जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं धरणे आंदोलन, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची मागणी. आज दिनांक सोमवार रोजी तेवीस रोजी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आलंय. महायुती सरकार सत्तेत आल्यावर राहील पहिल्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन महायुतीनं निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांना दिलं होतं. त्यानंतर महायुती सरकार सत्तेत आलं, राज्य सरकारच्या अनेक कॅबिनेट झाल्या, मात्र शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन सरकारनं पाळलं नाही. आज शेतकरी अडचणीत सापडलाय, त्यामुळे शेतकऱ्यांचं कर्ज माफ करून सातबारा कोरा करावा अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं करण्यात आली असून त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केले की केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या अहवालानुसार शेतकऱ्यांपेक्षा शेतमजुरांचं उत्पन्न जास्त आहे. शेती करणं नुकसानीचं बनलंय. महाराष्ट्रामध्ये दिवसाला आठ शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे. अशा काळात राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी जाहीर केलेले आमचे सरकार आल्यास शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, आज हे धाडस दाखवण्याची वेळ आली आहे. मुख्यमंत्र्यांनी समिती स्थापन करत वेळकाढूपणा करू नये. उद्योगपतींचे सोळा लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ करताना समिती स्थापन केली जात नाही. छत्तीस लाख शेतकऱ्यांना पंचवीस हजार कोटींची कर्ज माफी करताना समितीचा अट्टहास कशासाठी? मेट्रो ट्रेनसाठी एक लाख आठ हजार कोटींची तरतूद करू शकतातच. शेतकऱ्यांचा विरोध असताना शहाऐंशी हजार कोटी शक्तीपीठ महामार्गासाठी दिले जातात, छत्तीस हजार कोटी लाडक्या बहिणींसाठी दिले जातात. मग शेतकऱ्यांना आश्वासन देऊन दुर्लक्षित केल्यानं आत्महत्येचं प्रमाण वाढलंय. याला सर्वस्वी जबाबदार कोण? त्यामुळे लवकरात लवकर सरकारनं सरसकट कर्जमाफी करावी. आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत आम्ही शासनाला कळवत आहोत, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करत सातबारा कोरा करावा या मागणीकरता राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आम्ही धरणे आंदोलन करत निवेदनाच्या माध्यमातून सदरची मागणी करत आहोत. याची शासनानं नोंद घेण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष पुंजाराम खरजुले, ओमप्रकाश चितळकर, विनोद मावकर, बदनापूर तालुका अध्यक्ष निखिल वीर, ज्ञानेश्वर सोनटक्के, दत्ता शेळके, वैजनाथ वायसे, संदीप पवार, अरविंद देशमुख, संदीप देशमुख, विठ्ठल सातपुते, बापूराव काळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
आज काय आंदोलन आहे आणि काय कशासाठी आपण इथं बसलोय?
आज आमचं आंदोलन अ, राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय समाज पक्षाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी धरणे आंदोलन ठेवलेलं आहे.
काय मागण्या आहेत आपल्या?
आमची मागणी अशी आहे की <clears throat> निवडणुकीच्या पहिले सरकारने, महायुती सरकारने सांगितलं होतं की सरकार सत- आम्ही सत्तेत आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांची सर्व अ, संपूर्ण कर्जमाफी करू. परंतु सरकार येऊन आता वर्षभर होत आहे, बऱ्याचशा कॅबिनेट झाल्या तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही आहे. शेतकरी अ- अतिशय अत्यंत आर्थिक अडचणीमध्ये अडकलेला आहे. तरी आमचं सरकारकडं हीच मागणी आहे की लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी.
काय नाव?
माझं नाव ओमप्रकाश चितळकर, राष्ट्रीय समाज पक्ष महासचिव, अ, जिल्हा जालना.